ज्येष्ठ साहित्यिक शंकरराव खरात यांचं तराळ अंतराळ या पुस्तकातील एक प्रसंग आणि आपण सांगितलेली कथा यात खरंच खूप साधर्म्य आहे. शंकररावांच्या वडिलांना पत्र येतं, हं. ते वाचायला ते गावातल्या मास्तरांकडे घेऊन जातात. पत्र वाचून घ्यायच्या बदल्यात मास्तर त्यांच्याकडून चार दिवस पुरतील इतकी लाकडं फोडून घेतात. आता हे इतके फुकटातले श्रम कशासाठी, तर चार ओळींचं पत्र वाचून दाखवण्यासाठी. आणि पत्र वाचल्यानंतर कळतं की त्यांच्या बहिणीला दहा दिवसांपूर्वी देवाज्ञा झाली हे सांगणारं ते पत्र असतं. ही बातमी कळण्यासाठी त्यांना इतके कष्ट घ्यावे लागतात. बहुतेक हा धडा पाठ्यपुस्तकातही आहे, त्यामुळे ही कथा लोकप्रिय आहे. गाडगेबाबांच्या आयुष्यातही त्यांनी असाच काही प्रसंग घडताना पाहिला आणि त्यांच्या लक्षात आलं की शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही. तराळ अंतराळ हे मराठी साहित्यातील महत्त्वाचं पुस्तक ठरतं ते याचसाठी.